मी अंघोळ करत असतानाच तो आतमध्ये आला आणि मग, साक्षी, आत्ताच्या आता या घटस्फोटाच्या पेपर्सवर सह्या कर. तुला शेवटचं सांगतोय, मला तुझ्यापासून घटस्फोट हवाय, मला दुसरं लग्न करायचंय. तर साक्षी म्हणते, नाही अरुण, मी या पेपर्सवर नाही सह्या करणार. तुला का घटस्फोट हवाय? सुखी संसार आहे ना आपला, मग कशाला एकमेकांपासून वेगळं व्हायचं? अरुण म्हणतो, कसला सुखी संसार? 5 वर्ष झाली आपल्या लग्नाला, अजून तू मला बाळाचं सुख नाही देऊ शकलीस, मग काय फायदा या सुखी संसाराचा? मला नकोय असला संसार, मला घटस्फोट दे, मी दुसऱ्या मुलीशी लग्न करेल. साक्षीला राग येतो आणि ती चिडून म्हणते, कशावरून कमी माझ्यातच आहे आणि दुसरं लग्न केल्यावर तुझ्या दुसऱ्या बायकोला बाळ होईलच, कमी तुझ्यातही असू शकते ना, तूच कधी बाप बनू शकत नसशील. हे ऐकून अरुणला खूप राग येतो आणि तो चक्क साक्षीच्या सनसनीत थोबाडीत मारतो. साक्षी रडू लागते. अरुण म्हणतो, माझ्यावर संशय घेऊ नको, जी कमी आहे ती तुझ्यातच आहे, माझ्यात नाही. मी बाहेर जातोय, घरी येऊपर्यंत जर या कागदांवर सही झालेली नसली तर माझ्यापेक्षा वाईट कुणीही नसेल, असं म्हणून अरुण तेथून निघून जातो. साक्षी रडू लागते. अरुण आणि साक्षीचं लग्न 5 वर्षांपूर्वी झालेलं. सुरुवातीचं वर्षभर अगदी स्वप्नासारखं गेलं. अरुण साक्षीवर खूप प्रेम करायचा. साक्षीसुद्धा त्याच्यासाठी संपूर्ण आयुष्य झोकून देत होती. परंतु हळूहळू जसे दिवस जायला लागले तसं तसं अनिल आणि त्याच्या कुटुंबाला एका बाळाची अपेक्षा होती. परंतु साक्षीला दिवस जातच नव्हते. 1 वर्षाचे 2 वर्ष झाले, मग 3 वर्ष लोटले आणि त्यानंतर मग ट्रीटमेंटला सुरुवात झाली. हा डॉक्टर, तो डॉक्टर, देवदेव, उपास तापास सगळं झालं, परंतु साक्षी गरोदर राहिलीच नाही. डॉक्टरांनी अरुणला सल्ला दिला की तुम्ही तुमची टेस्ट करून घ्या, परंतु माझ्यामध्ये काहीही कमी नाहीये, मी बाप बनू शकतो, जी काही कमी असेल ती साक्षीमध्येच असेल, असं म्हणून त्याने टेस्ट करण्यास नकार दिला. सगळं औषध पाणी, सगळे उपाय हे साक्षीवरच सुरू होते, पण साक्षी काही गरोदर राहत नव्हती. तेव्हा मात्र अरुणने तिला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतला, परंतु साक्षी यासाठी तयार नव्हती, कारण साक्षी गरीब घरची, त्यात ती घरातील सर्वात मोठी मुलगी आणि त्यानंतर 2 बहिणी. जर तिचा घटस्फोट झाला, ती घरी परत आली तर त्या 2 बहिणींची लग्नही झालं नसतं. त्यामुळे साक्षीला घटस्फोट घ्यायचा नव्हता. परंतु अरुणला मात्र दुसरं लग्न करण्याची घाई झाली होती. आता तो थांबू शकत नव्हता. इकडे अरुण एका बियर बारमध्ये येतो आणि त्याच्या मित्राबरोबर दारू पिऊ लागतो. अरुणचा मित्र त्याला विचारतो, केली का तिने कागदपत्रांवर सही? अरुण म्हणतो, नाही ना यार, तिला किती त्रास देतोय, धमकी देतोय, परंतु ती ऐकायला तयार नाहीये, कागदांवर सहीच करत नाही. अरुणचा मित्र त्याला एक कल्पना सांगतो, जर ती सही करत नसेल तरीही तू तिच्यापासून घटस्फोट घेऊ शकतो, त्यासाठी एक पर्याय आहे. आणि तो अरुणला आपला सगळा प्लॅन समजावून सांगतो. अरुणला ही आयडिया खूप आवडते आणि तो उद्याच त्यावर अंमलबजावणी करायचं ठरवतो. दुसऱ्या दिवशी जेव्हा अरुण आणि साक्षी घरी असतात तेव्हा साक्षी आंघोळीला बाथरूममध्ये जाते. अरुण लगेच बाहेरून कडी लावून घेतो आणि पाण्याचा सप्लाय बंद करतो. साक्षी त्याला हाक मारते की पाणी बंद झालंय आणि दरवाजाही उघडत नाहीये. तर अरुण म्हणतो, 5 मिनिटं थांब, मी पाणी चालू करतो. तेवढ्यात तो एका प्लंबरला फोन करतो आणि सांगतो की आमच्या घरात पाणी येत नाहीये, तू लगेच ये. हा प्लंबर घरी पोहोचतो तर अरुण त्याला सांगत नाही की बाथरूममध्ये साक्षी आहे. तिकडे साक्षी पाणी सुरू होण्याची वाट पाहत असते. अनिल प्लंबरला बाथरूम दाखवतो आणि म्हणतो, आतमध्ये जाऊन नळ रिपेअर कर. प्लंबर कडी उघडतो आणि आतमध्ये जातो तर साक्षीला तेथे पाहून त्याला जबर धक्काच बसतो. परपुरुषाला पाहून साक्षीसुद्धा जोरात ओरडते. तेवढ्यात अरुण तेथे येतो आणि नाटक सुरू करू लागतो. तो या दोघांना जाब विचारतो, तुमच्या दोघांचं आतमध्ये काय सुरू होतं? साक्षी हा तुझा यार आहे ना, तू माझा विश्वासघात करतेस ना? हे सगळं ऐकून या प्लंबरला आणि साक्षीला जबरदस्त धक्काच बसतो. साक्षी म्हणते, अहो तुम्ही हे काय बोलताय? तुम्ही तर बाहेरून कडी लावून घेतलेली आणि मला सांगितलं का पाणी थोड्या वेळात येईल. प्लंबर म्हणतो, साहेब तुम्हीच मला आतमध्ये जायला सांगितलं, आतमध्ये या बाईसाहेब आहेत हे तुम्ही मला कुठे सांगितलेलं? अरुण हसू लागतो. तो बाथरूममध्ये लपवून ठेवलेला मोबाईल काढतो आणि म्हणतो, हा तर माझा प्लॅन होता. साक्षी आणि प्लंबरला काहीच कळत नाही. अरुण म्हणतो, प्लंबर साहेब ही माझी बायको आहे, मला हिच्यापासून घटस्फोट हवा आहे, परंतु ती मला घटस्फोट देत नाहीये. आता जर तिने मला घटस्फोट दिला नाही आणि तू तिच्याविरुद्ध साक्ष दिली नाही की तुमच्या दोघांचं प्रेम प्रकरण आहे, तर मी हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल करेल. तुमच्याकडे आता कोणताही पर्याय नाहीये. हे सगळं ऐकून साक्षी आणि प्लंबरला मोठा धक्काच बसतो. साक्षी अनिलच्या हातापाया पडू लागते की तुम्ही असं का करताय, प्लीज हे करू नका. परंतु अरुणच्या हातात हुकमी एक्का सापडलेला असतो आणि तो म्हणतो, आता तर मी हेच करणार, असं म्हणून अरुण तेथून निघून जातो. प्लंबर म्हणतो, बाईसाहेब मला माफ करा, पण यात माझी काहीही चूक नाहीये. आता काय करायचं? तुमच्या नवरा बायकोच्या भांडणात माझा जीव जातोय, मला बळीचा बकरा बनवला गेलाय. साक्षी म्हणते, या अरुणने जे काही केलंय ते खूप चुकीचं केलंय. आजपर्यंत मी त्याचा त्रास सहन करत होते, परंतु यानंतर नाही करणार. आता मी त्याला धडा शिकवणार, कारण अन्याय सहन करणारा हा अन्याय करणाऱ्यापेक्षा मोठा गुन्हेगार असतो. मी त्याला घटस्फोट दिला तर माझ्या 2 बहिणींची लग्नही होणार नाहीत आणि तो मोकळा सुटेल. पण तो माझ्याशी खूप वाईट वागलाय, त्याला त्याच्या पापांची परतफेड तर करावीच लागेल. प्लंबर विचारतो, मॅडम काय करायचंय? मी तुमची साथ देईल, त्याने मलाही फसवलंय. साक्षी त्या प्लंबरला आपला सगळा प्लॅन सांगते. प्लंबर यासाठी तयार होतो. काही तासानंतर जेव्हा अरुण घरी परत येतो तेव्हा प्लंबर घराबाहेरच बसलेला असतो. अनिल त्याला विचारतो, तू येथे काय करतोयस? प्लंबर सांगतो, साहेब मला उगाच या सगळ्या प्लॅनमध्ये अडकवलं तुम्ही, परंतु माझ्याकडे अजून चांगला प्लॅन आहे. अरुण विचारतो, कोणता प्लॅन? हा प्लंबर सांगतो, मी तुमच्या बायकोविरुद्ध कोर्टात साक्ष देईल की तिचं आणि माझं लफडं सुरू आहे, म्हणजे तुमचा मार्ग मोकळा होईल, तुम्हाला तिच्या सहीची गरजच पडणार नाही. अरुणला ही कल्पना खूप आवडते आणि तो म्हणतो, तू तर माझं टेन्शन कमी केलंस. आधी मला माहीत असतं की तू कामाचा माणूस आहे तर मी आधीच तुला प्लॅनमध्ये सामील करून घेतलं असतं.
हा प्लंबर म्हणतो, साहेब थोडं माझ्याकडेही लक्ष द्या. अरुण म्हणतो, काळजी करू नको, तुझा खिसा चांगलाच गरम करेल मी. अरुण या प्लंबरला घेऊन घरामध्ये येतो आणि साक्षीला म्हणतो, साक्षी आता मला तुझ्या सहीची गरज नाहीये, पहा मी तुझ्यापासून घटस्फोट कसा घेतो ते. साक्षी हसू लागते. अरुणला काहीच कळत नाही. साक्षी टीव्ही चालू करते. तर आता अरुण आणि प्लंबरमध्ये बाहेर जे संभाषण झालं की अरुण त्याला पैसे देऊन साक्षीविरुद्ध खोटी साक्ष द्यायला लावणार होता, हे सगळं तिने मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं. हा व्हिडिओ पाहून अरुणला मोठा धक्काच बसतो आणि तो म्हणतो, हे काय केलंस तू? तर साक्षी म्हणते, का व्हिडिओ फक्त तुम्हालाच बनवता येतो का? मलाही बनवता येतो आणि आता हा व्हिडिओ तुमच्या विरुद्ध मी वापरणार. मी तुम्हाला घटस्फोट तर देणार, परंतु आज नाही, माझ्या दोन बहिणींची लग्न झाली की मग. तुमच्यासारख्या नालायक माणसाबरोबर राहण्याची माझी इच्छा नाहीये, पण मला जर घटस्फोट द्यायचा असेल तर माझ्या दोन्ही बहिणींची लग्न तुम्ही करून द्यायला हवी, त्याचा खर्च तुम्ही उचलायचा. हे ऐकून अरुणला मोठा धक्काच बसतो, परंतु त्याचा नाईलाज होतो. आता त्याच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नसतो. साक्षीने त्याला त्याच्याच प्लॅनमध्ये अडकवलेलं असतं. साक्षी अरुणला म्हणते, तुम्ही मला खूप छळलंय, मी तुम्हाला घटस्फोट देणारच, परंतु एक लक्षात ठेवा, तुम्ही दुसरं काय कितीही लग्न जरी केली तरी तुम्हाला कधीही बाळ होणार नाही, कारण कमी माझ्यात नाही तर तुमच्यात आहे. डॉक्टरांनी हे मला अनेकदा सांगितलंय, पण तुम्ही ते मान्य करायला तयार नाहीत. परंतु आता तुमच्यासारख्या नालायक माणसावर राहण्याची माझी इच्छा नाही. पुढील काही दिवसांमध्ये अरुण साक्षीच्या दोन्ही बहिणींची लग्न करून देतो, त्याचा सर्व खर्च उचलतो आणि त्यानंतर साक्षी त्याला घटस्फोट देते. साक्षी पुढे लग्न न करण्याचा निर्णय घेते. ती तिचं शिक्षण पूर्ण करते, स्वतःच्या पायावर उभी राहते आणि आईवडिलांचा सांभाळ करते. अरुण दुसरं लग्न करतो, परंतु त्याच्यातच कमी असल्याने त्याला बाप बनता येत नाही. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. मी अंघोळ करत असतानाच.